आयपीएल 2025 बद्दल मोठी अपडेट आली समोर. कोणा कोणामध्ये होणार पहिला सामना आणि आयपीएल 2025 केव्हापासून सुरू सुरू होणार याची संपूर्ण अपडेट समोर आलेली आहे. तर मित्रांनो, कोणत्या टीममध्ये ओपनिंग सामना होऊ शकतो आणि केव्हापासून आयपीएल सुरू होऊ शकते हे आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, 21 मार्च पासून आयपीएलला सुरुवात होणार आहे, परंतु या आठवड्यामध्ये आयपीएलचे वेळापत्रक जाहीर होऊ शकते असे एका वृत्तवाहिनीने दिलेल्या बातमीनुसार समोर आले आहे. तर या आठवड्यामध्ये आयपीएल 2025चे वेळापत्रक घोषित होऊ शकते आणि पहिला सामना मागील वर्षी जे दोन्ही टीम फायनलमध्ये होत्या त्यांच्यामध्ये होऊ शकतो. म्हणजे कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमामध्ये आयपीएल 2025चा पहिला सामना होऊ शकतो. हा सामना ईडन गार्डनच्या मैदानावरशी होऊ शकतो असे सूत्रांची माहिती आहे. तर पहिले असे बोलले जात होतो की 14 मार्च पासून आयपीएलला सुरुवात होणार आहे, परंतु काही कारणास्तव 21 मार्च पासून आयपीएलला सुरुवात होणार आहे. 21 मार्च पासून आयपीएलला सुरुवात होणार आहे आणि 25 मे रोजी आयपीएलचा फायनल खेळला जाणार आहे. तर या आठवड्यामध्ये आयपीएल 2025चे वेळापत्रक जाहीर होऊ शकते. कोलकाता नाईट रायडर्स आणि सनरायझर्स हैदराबाद या दोन्ही टीमामध्ये तर सामना होऊ शकतो, नाहीतर चेन्नई सुपर किंग्स किंवा रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये देखील सामना होऊ शकतो. हा सामना देखील हाय व्होल्टेज असतो. महेंद्रसिंग धोनीचे चाहते खूप आहेत आणि विराट कोहलीचे चाहते देखील खूप आहेत, म्हणून बीसीसीआय या सामन्यापासून आयपीएलचा सुरुवात करू शकते. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, यावर्षी आयपीएल कोणती टीम जिंकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर अशाच अपडेटसाठी आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.